नुकत्याच शाळा सुरू झाल्या आहेत तेव्हा सर्व पालकांना विनंती आहे की त्यांनी पुढील सूचना अंमलात आणावे की जेणेकरून तो आपल्या देशाचा उत्कृष्ट नागरिक होऊ शकेल. तेव्हा पुढील सूचना अंमलात आणाव्यात. आपल्या मुलांना शाळेत विद्यार्थी म्हणूनच पाठवा, नाहीतर मुलं शिक्षकाच्या डोक्यावर बसतील व नंतर भविष्यात बिघडतील व नंतरच्या जीवनात अनेक समस्या निर्माण होतील. म्हणून विचार करा. त्यासाठी काही मुद्दे खालीलप्रमाणे आहेत. 1. त्यांच्या केसांची ठेवण व्यवस्थित असावी. केशभूषा साधी असावी. 2. पायातील बूटं जास्त किमतीचे नसावेत, साधे असावेत. 3. शालेय गणवेश व्यतिरिक्त इतर ड्रेसवर जास्त खर्च करू नका. 4. वह्या आणि पुस्तके योग्य तेवढीच घ्या. 5. दादाचा मुलगा, भाऊचा मुलगा या उपाध्या घरीच ठेवून फक्त विद्यार्थी म्हणूनच शाळेत पाठवून द्या. 6. अँड्रॉइड मोबाईलपासून मुलांना दूर ठेवा. 7. मुलांचे चुकीचे लाड आणि हट्ट पुरवू नका. 8. मुलांचे मित्र तपासा, सर्व मित्रांची माहिती करून घ्या. 9. मुलगा किंवा मुलगी शाळेत जाण्यासाठी घरून निघतात, खरंच शाळेत जातात का याची वरचेवर शिक्षकांना फोन करून शहानिशा करा. 10. व्यसनाधीनतेचं वाढते प्रमाण लक्षात घेता आपल्या पाल्याविषयी त्या बाबतीत सतर्क राहा. 11. तुमची क्षमता असली तर आपल्याकडे काहीतरी कमी आहे, उणीव आहे हे त्याच्या लक्षात येऊ द्या. 12. पैशाचे महत्त्व त्याला कळू द्या. 13. शाळेत पाठवताना त्याच्याकडे एकही रुपया देऊ नका, अगर गरजे इतकेच पैसे द्या. 14. आपल्या मुलांना शिक्षित बनवण्यापेक्षा सुशिक्षित बनण्यासाठी शिक्षकांना सहकार्य करा. 15. 24 तासांपैकी कमीत कमी 1 तास मुलासोबत बसून अभ्यास घ्या. 16. आपली मुलं चुकीच्या विचारसरणीच्या सहवासात जात असतील तर त्यांना वेळीच त्या सहवासातून बाजूला घ्या. जास्तीत जास्त तुमच्या सहवासात ठेवा. 17. महिन्यातून कमीत कमी 2 वेळा शिक्षकांना भेटायला नक्की जा. 18. तुमच्या सहकार्याशिवाय शिक्षक मुलांमध्ये बदल घडवू शकतच नाही. 19. मुलांना एकदा शाळेत पाठवले की आपली जबाबदारी संपली असे समजू नका. 20. आपल्या मुलांचा शिक्षक योग्य संस्कार आणि शिक्षण देतो की नाही ते तपासून पाहत जा आणि नसेल तर ते शिक्षकांच्या लक्षात आणून द्या. 21. शिक्षकांचा मान सन्मान करायला आपल्या पाल्यांना सांगा आणि ते कृतीतून दाखवून द्या. 22. मुलांच्या शिक्षकाविषयी तक्रारी आखून शिक्षकांशी विनाकारण वाद घालू नका. 23. घरचे व रस्त्याने जाता येता मुलांचे होणारे वाद त्यांच्या शिक्षकावर ठपका ठेवू नका. 24. तुमची मुलं व धचाम करून शिक्षकाविषयी घरच्यांना काहीतरी सांगत असतात. तुमची खूप चलती आहे, पण विनाकारण शिक्षकाला काही बोलू नका.
भांडू नका, शिक्षक अजून शिक्षकच आहे. 25. विद्यार्थी व पालकांनी शिक्षकांशी तुमचे जेवढे होतील तेवढे प्रेमाचे संबंध ठेवता येतील तेवढा अधिकाधिक प्रेम असू द्या, कारण मुलांना शिक्षक किंवा आईच घडवू शकते, लक्षात ठेवा. 26. पूर्वी विद्यार्थ्यांना योग्य शिक्षा होती म्हणून ती पिढी सुधारली. आता शिक्षकांनी थोडे जरी काही केले तर पालक शिक्षकांशी वाद घालतात व आमची खूप ओळखी आहे, आमची चलती आहे असा शिक्षकाला दम देतात. तसे करू नका. शिक्षकांना शिक्षकाचा योग्य तो मान द्या. 27. तुमची मुलं सुधारतील हा शिक्षकाचा प्रामाणिक उद्देश असतो. कृपया गैरसमज करून घेऊ नका, नाहीतर भविष्यात पस्तावा येईल. तुम्ही वरील नियम नाही पाळले तर तुमची मुले घडणार हे निश्चित आहे. वरील नियम नाही पाळले तर मुलं निश्चितच बिघडणार हे पण निश्चित आहे. चला तर मग आपण आपल्या देशाचे एक चांगले, दक्ष व सुसंस्कृत नागरिक घडवूया. आपल्या मुलांना फक्त आई किंवा शिक्षकच घडवू शकतात हे लक्षात ठेवा. म्हणूनच वरील सूचना पाळूया. धन्यवाद.